विश्वास सकाळपासून घरात गडबड गोंधळ चालला होता आणि त्याला कारण ही खासच होते आज मुलगा येणार होता राधाबाई व गणपतला तीन मुले दोन मुलानंतर झालेली मुलगी शरयू सर्वांची लाडकी ताईत बनलेली होती तीनही भावंडा ती जास्त शिकून सोडून डॉक्टरी पास झाली तिचे दोन्ही भाऊ रमेश व सुरेश वडिलांच्या स्पेअर पार्टच्या कंपनीत वडिलांबरोबर व्यवसाय बघत होते कुटुंब तसे समृद्ध होते मुलांपेक्षा मुलगी हुशार व तिला शिक्षणाची आवड म्हणून खूप शिकवले मुलगी शरळी ही डोळी नीटस व रंगरूपाने ही छान होती अभ्यास वृत्तीमुळे शिक्षण एके शिक्षण असा ध्यास घेतला आपण बरं आपलं काम भलं अशी तिची वृत्ती होती तिच्या करता स्थळ चालून येत होती पण वडिलांना गणपतला ती आवडत नव्हती प्रत्येक बापाला आपल्यापेक्षा जास्त श्रीमंत असलेल्या घरात मुलगी द्यावी असे वाटणे साहजिकच होते म्हणच आहे लेख द्यावी श्रीमंताकडे व सून आणावी आणि त्याच्या मतानुसार आजचं स्थळ पाहिलं तर सुसंपन्न होतं फोटो एकमेकांना पसंत होते आता प्रत्यक्ष भेटीत काय ते ठरणार होते शर्यूला तयार करायला तिच्या दोन आल्या होत्या होत्या त्या दोघीही तिच्या सारख्याच डॉक्टर मीना आणि नीता मीनाने स्वतः लग्न जमवले होते व तिचे लग्न पुढच्या सीजन मध्ये होणार होते नीताचे घरचे मात्र तिच्यासाठी स्थळ बघत होते ती स्वभावाने साधी आणि साधारण कुटुंबातील होती पण मुलीचे लग्न म्हणजे बापाच्या जीवाला घोरज असायचा शर्वीच्या मैत्रिणी तिची केशरचना मेकअप वगैरे करत होत्या तिच्या मनात मात्र वेगळेच विचार चालले होते आज मी शिकून डॉक्टर झाले पण माझ्या व माझ्या आईत काय फरक आहे आई जास्त शिकली नव्हती तिचेही माझ्यासारखेच कांदे पोहे करूनच बाबांशी लग्न ठरवले माझ्या दोन्ही आजीसुद्धा ह्याच प्रकारे बोहरल्यावर चढल्या आज स्त्री शिक्षित झाली प्रगती झाली पण लग्नाच्या बाजारात दावणीलाच बांधली आहे माझ्या शिक्षणाचा लग्नाच्या बाजारात काही उपयोग नाही ह विवाह असता तर थोडा फरक पडला असता पण प्रेम करता येत नाही ते होत ही माझी तिसरी वेळ आहे माग दोन्ही वेळी मुलांकडच्या मी पसंत होते पण बाबांना नंतर ते आमच्या तोला वाटले नाहीत हुंडा देणे घेणे कायद्याने बरोबर नाही म्हणतात तरी ह्यांना त्या स्वरूपाने तू मुलींकडून घेतलाच जातो मी आता बाबांचे काही ना ऐकणार नाही बस झाले दाखवण्याचे सोहळे आजचा मुलगा जर मला आवडला तर मी लग्न करीन नाही तर माझ्या डॉक्टरी व्यवसायात झोकून देईन अग शरयू बघ किती सुंदर दिसतेस तू मी मुलगा असते तर तुझ्या प्रेमातच पडले असते नीता म्हणाली खरंच ग आम्हाला तू एवढी छान वाटली मग त्या जिजूंच काही खरं नाही मीना म्हणाली उरे ग कौतुक माझे आता बस झाली तयारी तेवढ्यात खालून शरीरच्या आईची आग आली शरयू झालं का तुझं ये खाली हो आई येते ग एवढी डॉक्टर मुलगी तरी पाहण्याच्या कार्यक्रमात सगळ्यासारखीच तिची गत झाली होती छाती धडधडत होती आज आईने तिला साडी नेसायची जबरदस्ती केली होती नीता आणि मीना ही तिच्या बरोबर खाली आल्या तिघी बैठकीच्या खोलीत आल्या आणि त्याच्या बैठकीत सामील झाल्या शर्यूच्या वडिलांनी आपल्या मुलीची व तिच्या मैत्रिणींची ओळख पाहुण्यांना करून दिली व नवऱ्या मुलांची व त्याच्या आई वडिलांची ओळख पाळख करून दिली गप्पा गोष्टी झाल्या चहा पाणीही घेऊन झाले वडिलांनी मग शर्यूला सागरला म्हणजे नवऱ्या मुलाला घर दाखवायला सांगितले म्हणजे त्या दोघांना मोकळेपणाने बोलता यावे शर्यू सागरला घेऊन घरासमोर असलेल्या त्याच्या बागेत गेली नीता मीना तुम्ही पण या नाग तेव्हा सागरही म्हणाले या ताई दोघी तुम्ही आपण एकत्रच बोलू मीना नीता बोलल्या कबाब में हड्डी या नाही बाबा तुम्हीच चला पण शर्यू आणि सागरने हट्टच केल्याने त्या दोघी पण त्यांच्याबरोबर बागेत गेल्या बागेत गप्पा करत फेरफटका मारून तिथेच असलेल्या मोठ्या झोपाळ्यावर बसून झोके घेत चौगांच्या गप्पा छान रंगल्या गप्पा एवढ्या रंगल्या की शरयू व सागर आपण एकमेकांना करायला भेटलोय हे विसरूनच गेले नीता मीना ही कबाब में हड्डी क्यू म्हणत होत्या त्या पण आजचा समाज व त्यात युवकांचे कार्य ह्या चर्चेत छान रमली जणू शाळा कॉलेजमधल्या मित्रमैत्रिणींचाच बराच वेळ झाला शरयू सागर आले नाहीत म्हणून शरयूच्या आई त्यांना बोलवायला बागेत आल्या त्या इकडे तिकडे बघत होत्या तेवढ्या त्या चौघांचा जोरजोराने हसण्याचा आवाज त्यांच्या कानावर पडला आवाजाच्या दिशेने त्या पुढे सरकल्या तर त्यांनी पाहिले की सागर त्या तिघींना काहीतरी विनोदी बोलून हसवत होता त्या चकितच झाल्या तेवढ्या सागरचे लक्ष त्यांच्याकडे गेले आणि त्याने इशाऱ्याने मुलींना सांगितले तेव्हा त्याही भानावर आल्या मीना शर्यू व सागरला म्हणाली अरे बाप रे तुम्ही पसंतीबद्दल काही बोललाच नाहीत आता काकू मला आणि नीताला ओरडणार तेव्हा शरयू म्हणाली अरे तुम्ही पण मला कुठे सांगितले तुम्हाला जिजू आवडला की नाही ते म्हणजे सॉरी तुमच्या मैत्रिणी माझी करणार होत्या वाट लागली सागर म्हणाला खरं सांगू का मला असले सोहळे मुळीच पसंत नाहीत आजपर्यंत एकही मुलगी मी बघायला गेलो नाही माझ्या आई बाबास मुलींचे फोटो बघायचे निवडायचे व स्वतःच मुलींकडे जाऊन ती त्यांच्या आवडीप्रमाणे आहे का बघायचे मला वाटते तुमच्याकडे सुद्धा ते, तुम ते येऊन गेले असतीलच मगाशी आपल्या दोघांचे आई बाबा जुनी ओळख असल्यासारखे वागत होते जाऊ दे माझं मत सांगतो शर्यू तू मला पाहता क्षणीच आवडलीस आता तुझी पसंती मी मीना आणि नीताला विचारतो काय शर्यूच्या खास मैत्रिणी तुमचा जिजू होण्या लायक आहे का चला आई इकडेच येतात तुम्ही चार दिवसांनी कळवलं चाले तरी चालेल ह आणि हसून सागर तिथून निसटला मीना व नीताने सुद्धा शरीरचा चेहरा बघून तिला सागर आवडला हे जाणले तरी तिला चिडवायच्या हेतूने त्या दोघी बोलल्या चल काकूंना सांगूया शरयूला मुलगा पसंत नाही म्हणून असे बोलून दोघी काकूच्या दिशेने निघाल्या त्यांच्या मागे धावत जाऊन शरयूने त्या दोघींना रोखले अगं वेड्यानो तुम्ही मला विचारले तरी का दोघी म्हणाल्या तुला कशाला विचारायचंय आम्हालाच आवडला नाही बाई सागर किती बडबड करत होता आणि आम्ही पण बडबडलो ना त्यांच्या बरोबर मग त्यांनाच का दोष द्यायचा असं वय बर काकू सागर पसंत आहे तुमच्या लेकीला असं बोलून दोघी काकूकडे धावून गेल्या व त्यांना ही वार्ता सांगितली शरयूच्या आईने प्रेमाने मुलीला जवळ घेतले डोक्यावरून हात फिरवत त्या म्हणाल्या शरयू आम्हाला ही सागर पसंत होते चल घरात जाऊन ही गोष्ट सांगूया असे बोलून सगळी घरात आली आनंद वार्ता ऐकून घरातले सगळे आनंदित झाले पुन्हा एकदा सर्वांनी मस्त चहा घेतला साखरपुड्याच्या गप्पाही रंगू लागल्या सागर शर्यू आणि तिच्या मैत्रिणी एकाच होते त्यामुळे दोघांच्या गप्पाही छान रंगल्या होत्या दुसऱ्या दिवशी शर्यू व सागरने परत भेटायचे ठरवले तेव्हा सागर तिच्या मैत्रिणींना म्हणाला येत ना, ना कबाब मी हड्डी त्याबरोबर सगळे झसायला लागले शर्यूपेक्षा सागर जास्त शिकला होता व तो वडिलांच्याच हॉस्पिटलमध्ये त्यांच्या डॉक्टर वडिलांच्या हाताखाली मेडिकलचे धडे गिरवत होता शर्यू व तिच्या मैत्रिणी आताच एमबीबीएस झालेल्या असल्याने त्यांची हॉस्पिटल मध्ये लागली होती सागरला शर्यूने त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये इंटरनलशिप करावी असे वाटत होते पण त्यांच्या वडिलांनी त्याला नकार दिला ते म्हणाले अगं शरयूला नंतर आपल्याच हॉस्पिटलमध्ये काम करावे लागणार मग आता तिला दुसरीकडचा वेगळा अनुभव घेऊ दे हो बाबा तुमचे म्हणणे पटले मला असे म्हणून तिने वडिलांचे म्हणणे मान्य केले ठरल्याप्रमाणे सागर आणि शर्यू, दुसऱ्या दिवशी भेटले खूप टप्पा झाल्या नंतर सागर शर्यूला त्याचे हॉस्पिटल दाखवायला घेऊन गेला तिथला स्टाफ ओटी आणि वेगवेगळे वॉर्ड बघून व पेशंटशी बोलून तिला खूप बरे वाटले पुढच्या महिन्यात त्यांचा सागर ठरवला आणि तोही नीट पार पडला अधूनमधून कामातून जसा वेळ मिळेल तसा तिच्या मैत्रिणीसकट सकळ सागर बैठका व्हायच्या व्यवसायाने डॉक्टर असल्याने चौघेही कर्तव्याला जागत होते त्यामुळे भेटणे कमीच व्हायचे व फोनवर बोलणे व्हायचे त्यांच्या लग्नाची तारीख ही ठरली होती सगळे छान सुरळीत चालले होते लग्नाची खरेदी सुद्धा जोरात चालली होती नवरा नवरी व तिच्या मैत्रिणी मात्र त्यांच्या कामात दंग होत्या वडीलधाऱ्यांच्या पसंतीने सगळी लग्नाची तयारी चालली होती एके संध्याकाळी नेहमीप्रमाणे सागर हॉस्पिटलमधून बाईकवरून घरी जायला निघाला समोरून येणाऱ्या वाहनांच्या प्रखर लाईटमुळे त्यांची गडबड झाली आणि काय होतंय हे कळायच्या अगोदरच समोरच्या कारने त्याला धडक दिली तो दूर फेकला गेला व त्याची शुद्ध हरपली अपघातची गोष्ट कळताच सगळ्यांची धावपळ उडाली सागरला जवळ असलेल्या त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये लोक घेऊन गेले आपल्या मुलाला ह्या अवस्थेत बघून एका पित्यांचे काय झाले असेल पण त्यांच्यातला डॉक्टर लगेच जागा झाला आणि पेशंटवर त्यांनी उपचार सुरू केले दुसऱ्या मोठ्या डॉक्टरनाही मदतीला बोलावले एक ऑपरेशनही त्यांच्यावर केले चोवीस तासात त्याला शुद्ध यायला हवी नाही तर कोमात जाण्याची शक्यता वाढते असे मोठ्या डॉक्टरने सांगितले शरयू तिच्या घरचे व सागरची घरची मंडळी सगळे देवाला धावा करू लागले पण काही उपयोग झाला नाही सागर कोमात गेला शरयूवर दुःखाचा डोंगर कोसळला सागरला शुद्ध कधी येईल अंदाज न होता। कमी जास्त वेळ लागू शकतो असे डॉक्टर म्हणाले शरयूच्या घरचे तिचे लग्न मोडायला निघाले होते पण शर्यूने त्या गोष्टीला साफ नकार दिला तिने आपली इंटर्नशिप सागरच्याच हॉस्पिटलमध्ये ट्रान्सफर करून घेतली ती सागरची व बाकी रोग्यांची सेवा करू लागली सागरला कधी शुद्ध येईल की येणारच नाही काही नव्हता तिचा मात्र पूर्ण विश्वास होता सागर शिवाय ती कुणाचाच विचार करू शकत नव्हती तिच्या घरच्यांनी तसेच मीना व नीताही तिला खूप समजावले पण तीही आपल्या विचारांवर ठाम होती सागरच्या आई वडिलांनी ही तिला समजावले तेव्हा तिने सांगितले पप्पा आपण सकारात्मक विचार करायला नको का आपण सोडली तर सागर कसा उठेल माझा ठाम विश्वास आहे सागर शुद्धीवर येईलच व त्याला उशीर लागत असेल तर मी वाट बघायला तयार आहे तिच्या या निश्चयामुळे तिची आणखी कुणी मनधरणी करायचा प्रयत्न केला नाही दिवसामागून दिवस व महिने सरू लागले मिताचे ही लग्न जुळले मीना मिता आप आपल्या संसारात रमल्या शर्यू मात्र सागरच्या सेवेत तत्पर होती सागरचे आई वडील ही तिचे आकडे वेगळे प्रेम पाहून देवाकडे धावा करत होती शर्यूला ते स्वतःच्या मुली प्रमाणेच वागवत होते सागरमध्येही थोडा बदल डॉक्टरांना जाणवत होता त्यांनाही आशेचा किरण दिसत होता असे बरेच महिने झाले शर्यूच्या घरच्यांनी आता आशा सोडली होती तिचे आई वडील स्वतःला दोषी समजत होते तिच्या दोन्ही भावांचेही लग्नाचे वय उलटून गेले होते पण त्याच्या लाडक्या ताईची स्थिती बघून त्यांना संसारात पडावे असे वाटत नव्हते असं म्हटलं जातं भगवान के घर देर है लेकिन अंधेर नाही है तसाच चमत्कार सागरच्या बाबतीत झाला नेहमी सारखे सागरचे स्वंजिंग करून झाले त्याची नेहमीची औषधे सलाईन बॉटलमध्ये घातली व सागरचा हात हाती घेऊन ती कुरवाळत होती तेवढ्या तिला त्याच्या बोटांची हालचाल जाणवली तिला आनंद झाला त्या आनंदाच्या भरात ती ओरडली नर्स धावत आद आली तिने मोठ्या डॉक्टरांना बोलवले त्यांनी तपासले शुद्धीवर येण्याची लक्षणे पटली आणि स्वप्नात असल्यासारखा सागर हळूहळू हल हालचाल व अस्पष्ट बोलू लागला नंतर त्याने शांतपणे डोळे उघडले समोर शरीरला बघून त्याने गोड स्मित केले शरीरचा विश्वास आणि सकारात्मक वृत्तीने ती आज जिंकली होती सागर शुद्धीवर आल्याची बातमी सगळ्यांनी धाव घेतली सर्वांचा आनंद गगनात मावत नव्हता सागरचे वडील शरयूला म्हणाले शरयू बाळ तुझी पुण्याही थोर आहे तुझी आणि सागरची ताटातूट कोणीच करू शकत नाही देवालाही तू हार मानाला लावलीस सागरला फक्त समोरून लाइट ची गाडी आठवत होती एक वर्षभर झोपलेला हो सागरला ती कालचीच गोष्ट वाटत होती शेवटी शरयूचा विश्वास जिंकला तिच्या विचारावरून पटले माणसाने कोणत्याही कठीण परिस्थितीत सकारात्मक विचार बाळगायला हवेत